परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या रूपातून मिळाला पर्याय. जळगाव जामोद मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी लढणारे शेतकरी नेते जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार म्हणून शेतकरी नेते प्रशांत काशीराम डिक्कर निवडणूक रिंगणात आपलं भाग्य आजमावत आहेत. जळगाव तालुक्यातील गोळेगाव नव्वे, गोळेगाव जुने, टाकळी खासा, टाकळी माऊली, कुरणगाळ खुर्द इत्यादी गावाचा आज बारा नोव्हेंबर रोजी दौरा केला आहे. प्रशांत डिक्कर यांच्या प्रचाराचा झंझावत सुरू असून त्यांना प्रचारादरम्यान मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. प्रशांत डिक्कर हे सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी मागील सोळा वर्षापासून अहोरात्र झटत आहेत. त्यामुळे मतदारसंघासाठी नवखे उमेदवार नाहीत तर संकटाच्या समयी धावून येणारा जनसेवक असल्याचं मतदार बोलत आहेत. त्यामुळे आतापर्यंत प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेल्या मतदारांना प्रशांत डिक्कर यांच्या रूपानं पर्याय मिळाला असल्याचं बोललं जात आहे. जळगाव जामोद तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांचं गावागावामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. रॅलीमध्ये युवक युवतींचा सहभाग लक्षणीय असतो. त्यांना मतदारांकडून मिळत असलेल्या प्रतिसादानं त्यांची विजय घोडदौड सुरू असल्याचं दिसून येत आहे. तर जळगाव जामोद मतदारसंघामध्ये त्यांचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.